बातम्यांसाठी आपल्याला हे महत्वाचं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हे
हजार पंचवीस. प्रियंका हनुमंत इंगळे यांचा परिचय. खो खो या क्रीडा प्रकारातील आंतरराष्ट्रीय खेळाडू व त्यात आठ सुवर्णपद अठरा सुवर्णपदके मिळविणाऱ्या पुण्यातील प्रियंका हनुमंत इंगळे यांना यशवंतराव चव्हाण स्मृती युवा गौरव पुरस्कार देताना समितीला आनंद होत आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातील प्रियंका इंगळे या सध्या राज्याच्या आयकर विभागात कर सहाय्यक आहेत. त्यांना शालेय जीवनापासूनच खेळाची आवड होती. दोन हजार नऊमध्ये त्यांनी खो खो या खेळास प्रारंभ केला. त्यांना या खेळासाठी घरातून विरोध होता, परंतु या खेळात जसे यश प्राप्त होत गेले तसा पाठिंबा वाढत गेला. या खेळातील कार्यामुळे त्यांना दोन हजार तेरा चौदामध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून त्यांचा इला पुरस्काराने पहिला सन्मान झाला. दोन हजार एकवीस बावीसमध्ये त्यांचा राष्ट्रीय स्तरावर उत्कृष्ट खेळाडू म्हणून गौरव झाला. त्यानंतर दोन हजार बावीस तेवीसमध्ये त्यांची आंतरराष्ट्रीय त स्तरावर आशियाई क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली. पहिल्या खो खो विश्वचषकाच्या त्या भारतीय संघाच्या कर्णधार म्हणून खेळण्याची संधी त्यांना मिळाली. या खेळामुळे त्यांना राज्य शासनाचा श्री शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने त्यांचा गौरव झाला. म्हणजे दोन हजार बावीस तेवीस हे वर्ष त्यांच्यासाठी आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा राहिलेले आहे. त्यांनी तेवीस राष्ट्रीय स्पर्धामध्ये सहभाग घेतला असून अठरा सुवर्णपदके, तीन रौप्य व दोन कांस्य पदके प्राप्त केलेली आहेत. यामुळे याच वर्षात त्यांची राज्य शासनाच्या गट ब संवर्गात राजपत्रित अधिकारी म्हणून निवड झाली आहे. प्रशिक्षक अरविंद करवंदे व आईवडिलांचे पाठबळ पाठबळ यांना यशाचे श्रेय देत त्यांनी या खेळाला आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा मानस व्यक्त केला आहे. समितीला हा पुरस्कार देताना अत्यानंद होत आहे.
स्मृतिचिन्ह, रोख पाच हजार रुपये, शाल व पुष्पगुच्छ देऊन हा सन्मान त्यांना प्रदान होतो आहे. धन्य अशा माता पित्यांचा या निमित्ताने आपण सन्मान करतो आहोत.
आवर्जून दोघांनाही एकाच हारमध्ये या ठिकाणी गुंफलेला आहे कमलताईंनी. स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. खणखणीत अशा टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या या भूमिपुत्रीचं आपण यश आणि कौतुक करूया. धन्यवाद.